दरम्यान कळवा स्टेशन बाहेरून इथल्या स्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
कल्याणचे आमदार गणपत गायकवाड यांना काल रात्री पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आज सकाळी त्यांना अटक दाखवण्यात आलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने ठाण्यातील कळवा Police Station या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांच्यावर इतर दोन जण देखील आहेत. ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाने सदरची कारवाई केलेली आहे. ही कारवाई केल्यानंतर गुन्हे अन्वेषण विभागाच्या वतीनं गणपत गायकवाड आणि त्यांच्या दोन साथीदारांना या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे हा जो काही घटनाक्रम झाल्यानंतर पोलिसांनी सतर्कता बाळगलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एस आर पी एफच्या तुकड्यांबरोबर जे काही स्थानिक पोलीस आहेत ते देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे. ही घटना घडल्यानंतर आज दुपारच्या सुमारास गणपत गायकवाड यांना हिल लाईन किंवा मग त्यांना उल्हासनगरच्या कोर्टात हजर करण्यात येणार होतं, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना ठाण्यामध्येच ठाणे न्यायालयात देखील दाखल करण्यात येईल. त्यानंतर त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात येईल किंवा मग त्याबद्दल निर्णय होईल. परंतु ज्याप्रमाणे उल्हासनगर कल्याण या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला त्याप्रमाणे ठाण्यात देखील आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालय या ठिकाणी महेश गायकवाड यांना उपचार सुरू असताना दुसरीकडे गणपत गायकवाड आणि ते दोन साथीदारांना कळवा पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी देखील खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याबरोबरच त्यांची मेडिकल जरी झाली असली तरी देखील कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गणपत गायकवाड यांना ज्यावेळी न्यायालयात नेण्यात येईल त्यावेळी देखील पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येईल. Vikas Kate, Saam T V news, Thane.
दरम्यान.